जो समाज आपला इतिहास विसरतो तो समाज इतिहास घडवू शकत नाही. एक जानेवारी अठराशे अठराच्या गौरवशाली ऐतिहासिक रणसंग्राम भीमा कोरेगावच्या पाचशे शूरवीरांना मानवंदना व माननीय अजय भाऊ रोकडे, अध्यक्ष, उत्तर मुंबई जिल्हा वंचित बहुजन आघाडी यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
करायचे आहे. विशेषतः थांबण्यासमोर गर्द गर्दी झाली आहे, तिथे मदत करा.
नमस्कार महाराष्ट्र, आज आपण बघत असाल आम्ही पुण्याच्या भीमा कोरेगावमध्ये आहोत आणि भीमा कोरेगावमध्ये या ठिकाणी विजय स्तंभाला मानवंदना देण्यासाठी अनेक अ, भीम सैनिक जे आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे लोक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आलेले आहेत.
विनंती आहे, सगळे हळूहळू पुढे या. गर्दी सोडा, पुढे चला.
अ, रात्रीचे ठीक एक वाजत आहेत. आपण बघू शकता एक वाजता देखील अनेक महाराष्ट्रभरातून नव्हे तर भारतामधून अनेक राज्यातून कानाकोपऱ्यातून लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि आपण बघू शकता मोठ्या संख्येने लोक या ठिकाणी ये जा करत आहेत आणि या ठिकाणी पोलीस प्रशासनातर्फे त्यांची वेगवेगळे पार्किंगची सुविधा आणि त्याचबरोबर भीम सैनिकांना आतमध्ये येण्यासाठी जे सुविधा आहे ते प्रॉपर पद्धतीनं कशा पद्धतीनं होईल अशी व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
सर्व अनुयायांना विनंती आहे, अभिवादन झाले असेल तर आपण पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. सर्व अभिवादनांना विनंती आहे, हळूहळू पुढे चला, पुढे सरका. रॅम्पवर कुणी थांबून राहणार नाही, पुढे मार्गस्थ होत राहील. अभिवादन केलेल्या अनुयायांनी पुढे मार्गस्थ होत राहायचं आहे.
आपण पाहू शकता अनेक लोक या ठिकाणी महाराष्ट्रामधूनच नव्हे तर देशातून, देशाच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी लोक मोठ्या संख्येने येताना आपल्याला दिसते.
अभिवादन झालेल्या अनुयायांना विनंती आहे की त्यांनी रॅम्प समापन करून मार्गस्थ व्हायचं आहे.
आपल्याला, अ, जे, अ, विजयस्तंभ आहे, विजयस्तंभ आपण पाहू शकता.
सगळे बाहेर या, पुढे या, कृपया सगळे बाहेर या.
आपण पाहू शकता विजयस्तंभ जे आहे या ठिकाणी, अ, जवळपासच आहे. विजयस्तंभ ला मानवंदना देण्यासाठी रात्रीचे एक वाजता मोठ्या संख्येने या ठिकाणी लोक येताना आपल्याला दिसतंय.
सगळे बाहेर या.
आपण आतमध्ये जाणार आहोत.
सर्व भीम सैनिकांना विनंती आहे, गर्दी सोडा, पुढे चला.
विजयस्तंभ जे आहे, अ, या वेळेला कशा पद्धतीनं या ठिकाणी सजावट केलेल्या आहेत त्या संपूर्ण गोष्टी आप-, तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत. आतमध्ये जाऊया.